बरोबर, व्हेरी गुड. चल सोड खाली, जाऊ दे त्याला. हा बघा, छोटासा मुठ्या आहे. खेकडे पकड, पकड तसं. हां बरोबर. आता दोन्ही हाताने साईडने, दोन्ही हाताने त्याचे फांगडे पकड, पकड पकड पकड. व्हेरी गुड, पकड पकड. हां व्हेरी गुड. आता उचल, पकड ना, पकड पटकन, जाईल तो पळून. लवकर पकड. छत्री ठेव बाजूला, छत्री ठेव बाजूला. अगं तसं नाही, पाठीमागच्या साईडने, पाठीमागच्या साईडने. हां very good, very good.
Very good, very good Rama, very good.
दुसरा हात पण वापरलास तरी चालेल. बरोबर बरोबर, परफेक्ट, व्हेरी गुड. अरे ओके, फांगडे पकड. एकदम फांगड्यात बोट नको घालूस, तरी पण चालेल. चल ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. पकड पकड पकड, दोन्ही साईडला दोन्ही फांगडे पकड. हां
नाही, मागूनच पकड रमा त्याला.
थांब, व्हेरी गुड, पकड, सोड. <laughs> हे बघ, हे बघ, मी असं पकडतोय, बरोबर?
हे बघ, हे बघ दादा, बाबाने बघ कसं पकडलं.
तू पकड.
खेकडा पकडलं.
हे बघ, हां तसं नाही, त्याचे
मागून रमा.
हे बघ असं, हे बघ असं, त्याचे हात आहेत ना, असं हातात मध्ये बोट नाही घालायचं असं इकडे, तो चावेल. असं पकड. नाही तर दोन्ही हाताने दोन फांगडे पकड, पकड पकड पकड, काही होत नाही. हां बरोबर, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ये बघू इकडे,
ये,
व्हेरी गुड. चल सोड खाली, जाऊ दे त्याला.
Bye bye.
Okay bye bye. सगळे खेकडे आता इकडे कवळी लव खायला आलेले आहेत सगळे गवताची. ए डॉली इकडे, जाऊ दे त्याला.
Saguna Baug, शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं भारतातील सर्वप्रथम कृषी पर्यटन केंद्र.